नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय वाळवणाचा एक पदार्थ. आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा वेगळे असे डाळ कांद्याचे सांडगे. हे सांडगे ज्या पद्धतीनं केले जातात ते पाहता या सांडग्यांपासून सुकी भाजी करा अथवा रस्सा भाजी. प्रत्यक्ष भाजी करताना या भाजीसाठी खूप सारे मसाले वापरावे लागत नाहीत. अगदी नुसते तळलेले सांडगे सुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळे असे डाळकांदा सांडगे. डाळकांदा सांडगे करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला एक कांदा पात गड्डी घ्यायची आहे आणि ही कांदा पात गड्डी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि हे पहा आपल्याला अशा पद्धतीनं कांद्यापासून वर 6 इंचाचा भाग आपल्याला अशा पद्धतीनं कापून घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. कांदा स्वच्छ करून घ्यायचा म्हणजे कांद्याचा वरील जो लालसर भाग आणि गुळगुळीत बुळबुळीत भाग असतो ना, तो काढून टाकायचा आहे. कांद्याच्या पातीवरील बुळबुळीत भाग देखील काढून टाकायचा आहे. त्यानंतर हे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. कांदे बारीक चिरून झाल्यानंतर वरची जी कांद्याची हिरवी पात आहे ना, ती सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आणि आता उरलेली वरची कांद्याची पात आपल्याला भाजीसाठी वापरायची, ती आत्ता आपण इथे वापरणार नाही आहोत. आता 4 वाट्या म्हणजे पाव किलो निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली हरभरा डाळ घ्यायची आणि ही हरभरा डाळ आपल्याला एका ओल्या स्वच्छ सुती कापडानं स्वच्छ पुसून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला लावलेली सगळी केमिकल्स निघून जातील. याबरोबरच आपल्याला 1 वाटी तांदूळ घ्यायचे. तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचे वापरू शकता, अगदी रेशनिंगचे वापरले तरी काहीच हरकत नाही. तांदूळ सुद्धा आपल्याला एका स्वच्छ ओल्या केलेल्या सुती कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ पुसून घेतल्यानंतर अर्धा तास ते तसेच वाऱ्यावर ठेवायचे आहेत आणि आता आपल्याला एक गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला ही डाळ मंद ते मध्य आचेवर खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. हे पहा, डाळ आपण ओल्या कापडानं पुसून घेतली आहे, त्यामुळे ती थोडीशी कढईला चिकटते, मात्र थोड्या वेळानंतर ती चिकटणार नाही. हे पहा, 10 ते 12 मिनिटांमध्ये मंद ते मध्यम आचेवर आपली डाळ भाजून झालेली आहे. कशी खमंग खरपूस भाजली गेली आहे पहा. आता ही हरभरा डाळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला तांदूळ भाजायला घ्यायचे. तांदूळसुद्धा आपल्याला मंद ते मध्यम आचेवर भाजायला सुरुवात करायची आहे आणि तांदूळ आपल्याला अगदी पूर्ण रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही आहेत, परंतु रंग बदलायला सुरुवात झाली की आपल्याला तांदूळ भाजणं बंद करायचं आहे. हे पहा, आपल्या तांदळानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. हे भाजलेले तांदूळ आपल्याला भाजलेल्या डाळीवर काढून घ्यायचे आहेत. दोन्ही जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. डाळ आणि तांदूळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि 2 बॅचमध्ये आपल्याला हे डाळ आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे. परंतु हे डाळ आणि तांदूळ आपल्याला अगदी बारीक करायचे नाहीये, म्हणजे आपण रेग्युलर पीठ कसं बारीक करतो तसं करायचं नाहीये, थोडेसे जाडसरच बारीक करायचे. म्हणजे बारीक रवा असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं बारीक बारीक पहा अशा पद्धतीनं, म्हणजे हाताला खरखर लागायला हवं इतपत.
डाळ आणि तांदूळ बारीक करून झाले, त्याचं जाडसर असं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, हाताच्या साहाय्यानं हे सगळं मिश्रण आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कांदा मिक्स केलेलं डाळ तांदळाचं पीठ आता आपल्याला 4 ते 5 तास झाकण ठेवून मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील हे मुरण्यासाठी ठेवू शकता. आपण 4 वाट्या हरभरा डाळीचा वापर केलेला आहे. यासाठी आपल्याला किमान 2 वाट्या तरी बारीक चिरलेला कांदा हवा आहे. आणि जर पातीचा कांदा थोडासा कमी पडत असेल ना तर साधा कांदा देखील तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. 4 ते 5 तासानंतर झाकण काढायचे. हे पहा, आपलं पीठ ओलसर झालेलं आहे. आता हे हातानं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. पाहताना तुम्ही कसा मुटका तयार होतोय ते. आता यामध्ये 2 वाट्या बारीक चिरलेली कांद्याची पात, 1 वाटी बारीक चिरलेली गावरान हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, बारीक चिरलेली 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 2 टेबलस्पून लसूण हिरव्या मिरचीचा जाडसर ठेचा घालायचा आहे. आणि आता आपल्याला सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे आहेत. लसूण मिरचीच्या ठेच्यामध्ये आपल्याला लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. जवळजवळ मूठभर सोललेला लसूण यासाठी वापरायचा आहे. आणि जर तुम्हाला लसणाची पात मिळाली तर उत्तमच, ती सुद्धा मग बारीक चिरून यामध्ये घालायची. जर तुमच्याकडे कांद्याची पात उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही कांद्याची पात नाही वापरली तरी सुद्धा चालणार आहे. याऐवजी मग तुम्ही साधा कांदा वापरायचा आहे, परंतु मग तो 2 वाट्यांऐवजी 4 वाट्या वापरायचा आहे. हे पण आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 2 टीस्पून मीठ किंवा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हे सगळे जिन्नस यामध्ये मिक्स करताना हे पहा, हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे हाताच्या उष्णतेनं कांदा, कांद्याची पात, कोथिंबीर यांना पाणी सुटेल आणि मसाल्यांचा आणि या सगळ्या जिन्नसांचा अर्क या पिठामध्ये उतरेल. आता अगदी हलक्या हातानं हे पीठ आपल्याला मळायला सुरुवात करायची. पाहताना तुम्ही पाणी न घालता देखील कांदा आणि कांद्याची पात आणि कोथिंबीर यामुळेच आपले हे पीठ कसं घट्ट झाले ते. आता यामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालत राहायचं आहे आणि थोडंसं सैलसर असं मळून घ्यायचं आहे. हे जे डाळ तांदळाचं सांडग्याचं पीठ आहे ना, हे काय आपण खूप बारीक केले नाही, थोडीशी भरडच ठेवली आहे. त्यामुळे आपल्याला याला थोडंसं जास्त पाणी वापरावं लागणार आहे. परंतु हे पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, तर हळूहळू घालायचं आहे. म्हणजे ते हळूहळू या पिठामध्ये मुरत जाईल आणि आपल्याला पाणी किती लागतं याचा अंदाज येत जाईल. आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. एवढं सगळं पीठ मळण्यासाठी आपल्याला जवळपास 10 मिनटं लागली आहे आणि यासाठी आपल्याला जवळपास 1 ते 1.25 वाटी इतकं पाणी लागलं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मुरलेलं आहे. आता ज्यावर आपल्याला सांडगे घालायचे आहेत ना, त्या पाट्याला मी आधीच तेल लावून घेतलेलं आहे. एका बोलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाण्याचा हात घेतल्यानं पीठ आपल्या बोटांना चिकटत नाही आणि सांडगे सरसर सरसर तोडले जातात.
आता लिंबा एवढा म्हणजे मुठीत बसेल इतपत पीठ आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्याचा मुटका तयार करायचा आहे. मुटका अशा पद्धतीनं वळून घ्यायचा आहे आणि हे पहा, आता आपल्याला अशा पद्धतीनं हळूवारपणे सांडगे घालायला सुरुवात करायची. सांडगे आपल्याला खूप मोठे मोठे करायचे नाहीत, सांडगे जेवढे छोटे कराल ना तेवढे दिसायला छान दिसतात. 5-6 सांडगे घालून झाल्यानंतर हाताचा ओलसरपणा कमी होतो, मग पुन्हा हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि पुन्हा सांडगे तोडायला सुरुवात करायची आहे. सांडगे घालायला याऐवजी सांडगे तोडायला असा शब्द प्रयोग केला जातो. काही भागांमध्ये या सांडग्यांना वडे असंही म्हटलं जातं. मोठे सांडगे दिसायला चांगले वाटत नाहीत आणि खूप छोटेही चांगले वाटत नाहीत. आपल्या हाताच्या बोटाच्या अर्ध्या पेरा एवढे सांडगे तोडायचे खूप छान दिसतात आणि एवढे सांडगे खायलाही सोयीस्कर असतात. त्या सांडग्यांचा आकार सुकल्यानंतर कमी होतो आणि शिजल्यानंतर पुन्हा एवढाच होतो. हे पहा, आपले सगळे सांडगे तोडून झालेत. एवढे सांडगे तोडायला मला जवळपास अर्धा तास इतका वेळ लागला आहे. आता हे सांडगे आपल्याला सुकण्यासाठी कडक उन्हामध्ये ठेवून द्यायचे. सांडगे एक दिवस कडक उन्हामध्ये सुकल्यानंतर हे पहा, अशा प्रकारे 2 स्टीलच्या ताटांमध्ये ते काढून घ्यायचे, पसरून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला हे सांडगे कडक उन्हामध्ये ठेवायचे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. आमच्याकडे फक्त अर्धा दिवसच ऊन येतं म्हणून मला 3 दिवस लागलेत. तुमच्याकडे जर पूर्ण दिवस ऊन येत असेल ना तर सांडगे सुकण्यासाठी 2 दिवसांचं ऊन अगदी पुरेसं आहे. 2 दिवसात अगदी कडकडीत सुकतात. हे पहा, सांडगे आपल्याला असा आवाज येईपर्यंत कडकडीत वाळवून घ्यायचे. बस. आपण या सांडग्यांमध्ये कांदा आणि कांद्याच्या पातीचा वापर केला आहे, त्यामुळे हे सांडगे आपल्याला अगदी व्यवस्थितच वाळवून घ्यायचे. जर हे व्यवस्थित नाही ना वाळले तर मग यांना अगदी 5-6 महिन्यातच बुरशी लागेल आणि ते खराब होतील. आणि जर सांडगे खूप सुकवले ना तर त्यांचा रंग तर फिक्का होतोच, शिवाय ते बेचवही होतात. आपण या सांडग्यांमध्ये कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता, मसाले, गरम मसाले या सगळ्यांचा वापर केला आहे. त्यामुळे या सांडग्यांची रस्सा भाजी करा किंवा सुकी भाजी, प्रत्यक्ष भाजी करताना खूप सारे मसाले आपल्याला वापरावे लागत नाहीत. एवढंच कशाला, आपण हे सांडगे जाडसर पिठाचे केले, त्यामुळे हे नुसते तळून खाल्ले ना तरी खुसखुशीत लागतात, भाजीमध्ये लवकर शिजतातही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीचे डाळकांदा सांडगे एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.